केसांनी तर वाटवले, सेटच होत नाही ते.
तर गाईज कटलेला घेऊन चालल्या.
माझ्या भराण्याने मला कुठे चालवले काहीच आयडिया नाही. हो, अरे पोरी बघत चालले काही, पोरी बघत दाखवतो बघा तुम्हाला. त्या बघा, त्यात पोरीच बघत चालले. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, नाद आहे ना. काहीच घरी आलो, जेवण खाऊन झालं. आता ही ती झिगझॅग वाली लाईट लावते. हा बघा ना, ट्रान्झॅक्शन बघा. ऐकर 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 ऐकर. या ओके. जय शिवराय पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी मगाशी उठून फ्रेश वगैरे होऊन बसलोय आणि कुणाल येतोय, तर आम्हाला जायचं आहे उल्हासनगरला, काहीतरी सामान घ्यायचं आहे. आणि त्या केसांनी तर वाटवले, सेटच होत नाहीत ते. आणि बघूया काय सामान आणायचं, म्हणजे कुणाला जाणार ते जास्त जर मी फक्त सोबत चाललोय. बाकी काय होतं ते भेटूया थोड्याच वेळात. यो बघू शकता, दोन दोन बॅगा घेऊन आले. म्हणजे काय घ्यायचं आवरा
चलो रास काही बी बॅगच भरून आणलं नुसतं. दिसल दे जाऊ, दिसल दे.
हा ना. ठीक, तर चला आता निघतो, भेटूया तुम्हाला थोड्याच वेळात.
चलो गाईज,
आपल्याला काय तर पुन्हा पाहिजे तिथेच भेटू बाई.
मोजिटो
चलो.
गाईज पक्की धुलं. गाईज रास कटल्या गाईज, गाईज रास कटल्या का गाईज?
एक नंबरचा कटल्या आहे, एक नंबरचा. हे बघ, एक नंबरचा कटल्या आहे हो, कटल्या निव्वळ.
रास कटल्या याची तयारीच नाही, नुसतं या करायचा त्या करायचा, बस बस त्यानं जिंदगी जाईल.
अरे उन्हा निघल्या ना कटल्या.
कटल्याच त्यांना पूरक करायचा काही माहीतच नाही, नुसतं चालले म्हणून चालले.
धर धर. याचे मागं लाव, याचे मागं लावून जिंदगी बरबाद आहे. तुम्हाला नंतर भेटू.
अरे चल. तर गाईज कटलेला जेवण चालल्या, पाहू शकता तुम्ही.
अरे एक नंबरचा कटल्या होता तो.
झालो आता उल्हासनगर मध्ये.
ये बॉय बच्ची के दिल में. अरे उन्हान
ना इथं आहे नुसती ट्रॅफिक
काय जान ट्रॅफिक इथं नाही. कुणाल भाई दमले, आपल्याला गन्ने का ज्यूस पिला रहा है कुणाल भाई.
पिलारे आहे.
हॅशटॅग कुणाल भाई इन the chat. जाम ऊन एवढं आहे की असं वाटतं इथंच राहावा उभा, पण या मेंटलच्या मुलं इकडे आलोय. कवा झोप नाही रे तुला. तर भावेश पाटीलचा आपल्याला फोन आलेला आहे. गाईज रुको दो मिनिट. गाईज तो उसाचा ज्यूस पिला आणि माझ्या पोट दुखायला लागला आणि मनापासून पोचला ना वाटतं मला, म्हणून तो विषय असा झाला. कुणाच्या भराण्याने मला कुठे चालवले काहीच आयडिया नाही.
पण कंटाळा आला, याला बोललो बाईक घेऊन जाऊ.
काय त्याला सामान बी द्यायचा पण त्याला फिरायचा बी नाही आहे. सांगा काय करायचं याचा.
ते असा उन्हाम फिरायला माहिती आहे काय, नुसतं चालवले पो. अरे पोरी बघत चालली काय, पोरी बघत दाखवतो बघा तुम्हाला, दाखवतो बघा. ह्यो निव्वल तुम्हाला सांगू ना, हे बघा त्यात पोरी
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
बघत चालले. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, नाद आहे ना पोरींचा नाद ना सुटणार याचा खजवा साला. तर काही झाला आमचं सगळं जेवून.
करपलो उन्हान.
खरंच काहीच करपलो आम्ही. पंधराशे ते दोन हजार पर्यंत आम्ही नुसतं लाईटीच घेतल्या, फक्त सिंगल. याचा सामान वेगळा. चेहरा बघून समजला असेल त्यांना, हे की नाही?
नाही तर अंधार येतो ना जरा.
हाँ तो चलो फिर अ, मिलते हैं बाद में, Bye bye.
मिळते.
तर काही जस्ट घरी आलोय आणि आवरा ऊन बेकार ना बाबा बाबा काहीच. आणि लाईट लाईटिंग दाखवतो तुम्हाला कशी आणली बघा. हे बघा, हा करपलेला थोबार पण बघू शकतो मी.
कुठलं वाटा ना
नाही नाही तर आम्हाला या बनवून ठेवले आपला काय बोलतात त्याला, कोकोनट सरबत.
पॅटर्न किधर है रे?
तुला जमत असेल तरच करा का, जमत ना? हे बघ ब्लिंक ब्लिंक होते बघा ती. ते नाही रे,
ये ये
हा ये देख, ये वाला ठीक ठाक है,
ये
ही मस्त आहे हार्टबीट साठी.
इजे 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 कलरच कलर.
तर चल भेटूया थोड्याच वेळात. जेवून बिवून,
गाईज कलरची कमी नाही गाईज, रास कलर आहेत.
जेवल्या जेवल्या बघू आपण. घरी आलो, जेवण खाऊन झालं. आता ही ती झिगझॅग वाली लाईट लावायची, हार्टबीट वाली. आपला मास्टर ब्लास्टर कुणाल, मी आहे ना बाबे आहे. आणि आता हा तुम्हाला फायनल लुक डायरेक्ट दाखवतो. सिटी या वाजून दाखवतो ना. ट्रान्झॅक्शन बघा काय, हा ट्रान्झॅक्शन ट्रान्झॅक्शन गाईज. एक दोन, ऐकर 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 गाईज बघू शकता कसा ब्रँड वाटतोय ना. हे बाबा लाईट बंद कर, इकडून लाईट बंद कर, इकडून बंद कर. गाईज हे बघा, आता बघा, हे की नाही, हे की नाही, उजेर येते तसा. मा चेंज कर कुणाल.
हा, ती अशी डायरेक्ट सोडायची अशी नाही काय या बंद होतील एक साईड.
एक की नाही हजार रुपयाची आणले नुसती, हजार रुपयाची लाईटिंग होती एवढीच.
हा हा.
ए बाबे बाजू जरा. हा ए बाई, ही बाई एकदम परफेक्ट आहे का?
हार्टबीट कमी होतं.
कशी जाते बघ.
माणूस मेला.
या ए बघ ए.
बघ काय तुला वाटत होतं ना माझ्या बघ.
हजार रुपयाची नुसती लाईट होते बघ.
कशी करा मावशी.
और क्या मांगते आपको? आहे की नाही क्वालिटी? हे कुणाला दिला ना मगाशी? हा हो जी,
अरे या यो कलर बघ ना कसा पाच कलर चमकतंय साईड.
सगळे सेम ना ग. स्नॅप टाकला पाहिजे. अजून इथे वरती पण लावायची आहे. एक की नाही बाबी आता? आवाजावर पेटत मी बोलते म्हणून पेटते ती. आता बघा का.
Hello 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 hello.
Bunker bunker असलं तरी पेटते ती डेंजर लाईट.
त्रास नाही झाला.
आणि आता जस्ट मी फ्रेश वगैरे होऊन, म्हणजे चहा बी वगैरे पिऊन आता तरी माझी काय भूक काय गेली नाही. तरी आता बघतो अजून काय आहे का नाही जेवायला. आहे टरबूज कोण खाते? दुपारांचे असेल ना चटणी? हा मग तीच आता बघू. भाकर, सुकट आणि चटणी, म्हणजे सुट्टी चटणी आहे, तीच घेतो आता खायला, कारण की चहामध्ये माझा काय पोट काय भरला नाही. अख्खा दुपार मी जेवलो नाही, उल्हासनगरलाच फिरत होतो, त्यामुळे मला जरा जास्त भूक लागली. रे चल. तर आता जस्ट मस्त थोडी एक भाकर खाल्ली आणि बघा <coughs> तारफूल बाबूने कुठून तरी आणले. आता मस्त सुरी घेतो आणि <coughs> रोज खायची मागे लागतो. खोकला झाला वाटतं जरा. <coughs> सुरी दे. नो <coughs> यातून गोले तर दोनच निघले, पण घाण बघू शकता. एक तारफूल आणि घाण एवढी. तारफूल अंगावर पडायची वारी. तुझा पाहिजे. अरे एकच आहे. ये घाण जास्त निघले उचले. डोगेश भाऊ, डोगेश भाऊ पाहिजे का? हा पाहिजे का? पाहिजे. हट जाणार बनणार. राजा भूक लागलो नाही तर जवळ. हा
कसं करायचं म्हणून
आ जाओ आ जाओ विनू भाई, आ जाओ. झाला ना ब्लॉग चालूच आहे ना. चल
तुझे
चल ना, दाखव जाऊ. आला अख्खा दुपार अरे वैतागलो माहिती आहे उल्हासनगरला.
का
रास हरवून भेटतच नव्हती अर्धी कुठं. काय नाही, कशी आहे?
चेंज कर, काही दाखवू मग.
हे दाखव याला लाईट बीट बंद करून, नाही ते मोबाईल कनेक्ट करायला लागेल तो.
हॅलो, ओ ओके.
अरे दुसरा दाब.
तू एक टाइमच केली.
हा काही आंबा चोरायला आल्या ना आमचं.
हे मला पण एक कर.
काय आमचा आंबा चोरायला आल्या नाही.
हे झाले एक कर ना, झाले एक कर ना.
ए म्हणा म्हणे म्हणा म्हणे.
सबके सब चोर हैं साले.
ते तरी
ए देख रे, अरे दे ना रे. दातान तुकडा करी लिओ.
चोरायला म्हणजे असं कोण उठला नाही पाहिजे ना आवाजान.
फोर त्याला कर फोर फोर बंग फोर बंग फोर बंग.
हे पटका दे ना गे.
तो नको यो फोर दे ना. अरे फोर यो फोर यो यो फोर
परत लोणच्याचं काम तुझं.
नाही तो आंबट लागल त्याला, या ना बाटाला असेल.
हे दे तो दे मग दे दे.
मी नाही दूंगा.
अजून दोन घेतले ना. हा, मला पण मला एक
ज्याला उद्याचं काम होतं परवा परवा उद्या रोजची परत जाऊ.
मलाच नाही भेटला असं. रोज हेच करून एक एक दोन दोन एक एक दोन दोन.
हा त्याच करा.
एक काम करून आम्ही भाजीवाला विकून
हा बोल ना. रोज जा. उन्हाळ्याचा आंबा.
हे फोर नाही इथे, चल
हट.
नको.
नको जाऊ लोणचारी घरी.
कोणता तरी बनवून दिला
मग दातान तुकडा.
है ना.
अरे थांब ना. नको नको ना मस्ती याला कर ना मास.
त्रास माझं.
एकूण इकडं बस आंबा चोरून आल्या तर चला आता आपण जाऊया गेम सेटअपवर. तर मंडळी हे बघा सगळी लाईटिंग आता चेक करायला आल्या. आणि चला भेटूया आपण थोड्याच सॉरी उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर जो नवीन असेल तो लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.